नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण मोड आलेल्या मटकीची आमटी करणार आहोत. ही आमटी भातावरती खाताना खूप चवदार लागते. तर ही आमटी करायची कशी ते आपण पाहूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे या वाटीने एक वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तर याला असे मोड काढून घ्यायचे. तर आता कुकरच्या डब्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, फक्त मटकी बुडाली पाहिजे इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे काय होईल, मटकी आपली पूर्ण अशी राहील, जास्त मऊसर पिठासारखी शिजणार नाही, यासाठी थोडं अगदी पाणी घालायचं आहे. आता हा डबा कुकरमध्ये ठेवून 4 शिट्ट्या किंवा 3 शिट्ट्या करून घ्या. खाली मी भाताचा डबा देखील लावलेला आहे. गॅसची आच इथे मध्यम ठेवायची. ते 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण वाटणाची तयारी करायला घेऊया, कारण याला वाटण लागणार आहे. तर आता कांदा खोबऱ्याचं वाटण भाजायला घेऊया. तर इथे एक मध्यम कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना गॅसची आच इथे मोठी करायची आहे. कांदा याप्रमाणे थोडासा लालसर होत आला की यामध्ये आपल्याला थोडं तेल घालायचं आहे. तर अगदी 1 चमचा मी तेल घालत आहे. आणि आता कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्या. कांदा आता छान लाल झाला आहे, तेव्हा यामध्ये अर्धी वाटी आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. याप्रमाणे किसून घाला म्हणजे लवकरात लवकर भाजला जाईल. आणि आता भाजून घ्या अगदी खरपूस होईपर्यंत. तर खोबरं छान असं खरपूस भाजलं गेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका ताटलीमध्ये काढून घ्या. तर यामध्ये अर्धा टोमॅटो मी घालत आहे, एक हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचे तुकडे, थोडी कोथिंबीर आणि 4 लसूण पाकळ्या आणि आता अर्धा चमचा हळद घालायची. आता हे भाजण थंड झालं की मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी टाकून चांगलं बारीक वाटून घ्या. तर इथे आता आपलं वाटण देखील बारीक वाटून झालेलं आहे आणि बाजूला मी कुकरमधून मटकी काढून घेतले. मटकी थंड झालेली आहे आणि बघा पूर्ण अशी मटकी आपल्याला इथे मिळालेली आहे. अजिबात हिचं पीठ वगैरे झालेलं नाही, जास्त शिजलेली नाही, अशीच आपल्याला मटकी हवी आहे, तरच याची आपण केलेली आमटी चवदार होईल. आता यातली थोडीशी मटकी आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण ही मटकी आपण वाटून घेणार आहोत. थोडी मटकी काढून घेऊया आणि ही मटकी आपण आमटीसाठी ठेवूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मटकी घेतल्यानंतर मिक्सर आपल्याला थोडासा चालवून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला ही मटकी वाटायची नाही, फक्त दरदरीत वाटून घ्यायची आहे. जास्त जर तुम्ही बारीक अशी वाटून घेतलात ना तर आपण केलेली आमटी चवदार होणार नाही, हे लक्षात असू द्या. तर आता ही मटकी मी मिक्सरला दरदरीत वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर या वाटीमध्ये मी वाटण आधी काढून घेतलं आणि नंतर ही मटकी दरदरीत अशी वाटून घेतलेली आहे. याप्रमाणे तुम्हाला दरदरीत अशी वाटून घ्यायची आहे, म्हणजे तुम्ही केलेली आमटी चवदार अशी होईल. आता आपण आमटी करायला घेऊया. पातेलं गरम झालेलं आहे, यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालायचं आहे. यामध्ये पाव चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी घातल्यानंतर पाव चमचा जिरेही घालायचे आहे, पाव चमचा हिंग घालायची आहे, 3 लसूण पाकळ्या ठेचून घालायचे, म्हणजे त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालायचे. फोडणी छान खमंग झाली की यामध्ये अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे.
लाल तिखट घातल्यानंतर ही मटकी आपण जी ठेवलेली होती ती टाकायची. त्यानंतर ही वाटलेली मटकी यामध्ये टाकायची. सर्व मटकी मी यामध्ये टाकत आहे. वाटलेली मटकी टाकल्यानंतर मिक्स करून घ्या. आता मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाणी घेतलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये हे पाणी टाकत आहे. आता तुम्हाला इथे किती पाणी हवं आहे त्याप्रमाणे टाका. मी 4 माणसांसाठी ही आमटी करणार आहे. आता एकदा चमच्याने ढवळून घ्यायचे आणि यामध्ये तुम्हाला किती वाटण टाकायचं आहे त्याप्रमाणे टाका. तर आता मी वाटण टाकते. किती घट्ट हवं आहे, किती पातळ हवं आहे त्याप्रमाणे आमटीला तुम्ही हे वाटण घाला आणि एकदा चमच्याने असं मिक्स करून बघा तुम्हाला किती पातळ घट्ट हवं आहे ते. तर मला आता इथे पुरेसं आहे. तर आता इथे 3 चमचे मी वाटण घातलेलं आहे आणि हे जे वाटण आपलं राहिलेलं आहे ते कोणत्याही भाजीमध्ये, आमटीमध्ये किंवा मटणाच्या रश्श्यामध्ये देखील तुम्ही घालू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर गॅसची आच मोठी करून आपल्याला इथे एक उकळ येऊ द्यायचा आहे. इथे आता एक मोठी उकळी आलेली आहे, तेव्हा गॅस करायचा आहे कमी आणि यामध्ये एक कोकम टाकायचं आहे, कारण आपण कोकणी पद्धतीने ही आमटी करतोय, तेव्हा कोकम इथे नक्की घाला. आणि अर्धा चमचा आपल्याला इथे गरम मसालाही घालायचा आहे. आता चमच्याने एकदा ढवळून घ्या आणि 5 मिनिटं ही मंद आचेवरती आमटी छान अशी शिजवून घ्या. म्हणजे आपण जे वाटण वाटलेलं आहे त्यामध्ये जो कच्चा टोमॅटो टाकलेला आहे तो छान असा शिजेल, त्यासाठी 5 मिनिटं ही आमटी शिजवून घ्या. 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपली आमटी झालेली आहे. तर आता मी एका भांड्यात काढून घेते. तर आपण केलेली कोकणी पद्धतीने चवदार मटकीची आमटी तयार आहे. ही आमटी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया मस्त अशा छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.